श्रावण महिन्याच्या पाचव्या आणि शेवटच्या सोमवारी खामगाव शहरातून भव्य कावड यात्रा काढण्यात आली होती. या कावड यात्रेमध्ये शहरातील 10 कावड मित्र मंडळाने सहभाग घेतला होता. पूर्णा नदीचे पवित्र जल आणून सकाळी 11 वाजता या कावड यात्रा शहरामध्ये दाखल झाल्या. ढोलताशा आणि डीजेच्या गजरात निघालेल्या कावड यात्रेमध्ये नागरिकांसह भाविकांची मोठ्या प्रमाणात गर्दी झाली होती. या कावड यात्रेत शहर पोलीस स्टेशन हद्दीतील नेताजी कावड यात्रा मंडळ जलालपुरा, जगदंबा क्रीडा व सांस्कृतिक मंडळ बाळापूर फैल, जय भवानी कावड यात्रा मंडळ चांदमारी, वीर हनुमान कावड यात्रा मंडळ शंकरनगर, काशी विश्वनाथ कावड यात्रा मंडळ धोबी खदान, जगदंबा कावड यात्रा मंडळ बाळापूर फैल यासह विविध मंडळातील कावडधारीने अतिशय शांततामय वातावरणात कावड यात्रेत सहभाग घेतला होता. या दरम्यान कोणताही अनुचित प्रकार घडू नये म्हणून खामगाव शहर पोलिसांच्या वतीने चोख बंदोबस्त ठेवण्यात आला होता. MCN news मराठीकरिता राहुल पाटील मुंढेसह शेख अजीज, खामगाव.